अमरावती महापालिकेच्या सार्वजनिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक सहा एक प्रशांत या दोन्ही प्रभागाच्या भारतीय जनता पक्षाचे आमचे उमेदवार ज्यांना आताच तुम्ही इथे आमच्या <coughs> बोंडे साहेबांनी परेड करून घेतली आहे त्या सगळ्या जणांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले ज्यांनी आत्ताच आपले प्रभावशाली असे विचार मांडले ते खासदार सन्मान्य अनिलजी बोंडे साहेब माजी मंत्री सन्मान्य रणजित पाटील साहेब आमदार सन्मान्य राजेशजी वानखडेजी प्रदेश सचिव सन्मान्य देयणकरजी प्रदेश सदस्य सन्मान्य किरणजी पातुरकर सन्मान्य सिद्धार्थजी वानखडे सह आरतीताई वानखडे उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो अमरावती महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभाग नंबर पाच आणि सहा या दोन्ही प्रभागाच्या सगळेच आमचे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही आपल्याशी संवाद साधण्यासाठी इथे आलेलो आहे माझ्या अगोदर सन्मान्य बोंडे साहेबांनी या प्रभागामध्ये हिंदुत्व विचाराचे हे आमचे सगळे शिलेदार निवडून का आले पाहिजेत हे स्पष्ट आपल्या समोर केलेलं आहे ही निवडणूक अमरावती महापालिकेची सगळ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे तुम्हाला इथे सगळे राजकीय पक्ष लढवत असताना दिसले तरी एक हिंदू म्हणून या निवडणुकीकडे तुम्ही त्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे येणारी ही पंधरा तारीख जेव्हा तुम्ही महापालिकेच्या नगरसेवकांसाठी मतदान करणार आहात ते मतदान तुम्ही या भागामध्ये हिंदू म्हणून जय श्रीराम किती दोरानी म्हणू शकता ते ठरवणारे ही पंधरा तारीख आहे आणि म्हणून आज आपल्याशी बोलावं हिंदू म्हणून थोडं आपले डोळे उघडावेत आपल्याला थोडं जागृत करावं जेणेकरून समोरून जे काय हिरवा आक्रमण होत आहे जे काय हिरवे साप पडवळत आहेत त्यांना योग्य पद्धतीने पंधरा तारखेला तुम्ही मतदानाच्या माध्यमातून ठेचू शकता हे तुम्हाला डोळे उघडण्यासाठी आम्ही ते आलेलो आहे डोळे उघडण्यासाठी आले म्हणून ही निवडणूक एक हिंदू म्हणून तुम्ही हलक्यात घेऊ नका बघा कुठली भाषण तुमच्या अमरावतीमध्ये होत आहेत सोशल मीडियावर बघत असाल कोण कोण येऊन तुम्हाला चितवून जात आहे हिंदू समाज म्हणून तुम्हाला आव्हान दिलं जात आहे तुम्हाला धमक्या दिल्या जात आहेत परत परत पंधरा पंधरा तारीख पंधरा आकडा परत परत तो ओवेसी नावाचा हिरवा साप येऊन इथून परत परत तुम्हाला आठवण करून देतो आहे म्हणजे काय अर्थ आहे त्याचा की पंधरा तारीख म्हणजे पंधरा मिनिटाचं वक्तव्य माहिती आहे ना तुम्हाला कशा हिंदू समाजाला आवाहन केलेलं की के पंधरा मिनिट पोलिसांना बाजूला करा आम्ही तुम्हाला दाखवून देतो ही धमकी देऊन तो परत एकदा तुम्हाला गेलेला आहे तुम्हाला आवाहन केलेलं आहे हे के पंधरा तारखेला तुम्ही अगर एकत्र आला नाही हिंदू म्हणून वेगवेगळ्या वेग पक्षामध्ये तुम्ही स्वतःला विभागलं नाही तर पंधरा तारखेला किंवा सोळा तारखेला जेव्हा निकाल लागतील तर तुमच्या या प्रवास पाच आणि सहा मध्ये तुम्हाला स्वतः हिंदू म्हणून पण बोलायला भीती वाटेल असं वातावरण ते लोक इथे करून टाकतील तुम्हाला डोक्यावर टिळक लावता येणार नाही माता भगिनींना डोक्यावर सिंदूर लावता येणार नाही आणि तुम्ही स्वतःच्या घरामध्ये आधी तुमच्या देवाची पूजा पण करू शकणार नाही ही परिस्थिती ते लोक करून जातील अशा धमक्या तुम्हाला देऊन जात बघा त्या ओळशीचे भाषण बघा या लोकांची भाषण काय भाषा वापरतायत आवाहन देत आहेत धमक्या देत आहेत तुम्ही विचार करा या निवडणुकीकडे अगर तुम्ही गाफील राहिलात हिंदू म्हणून अगर एकत्र राहिला नाही एक, तो सोळा तारखेला प्रत्येक गलीमध्ये तुम्हाला एक कोला कोल्हे सापडेल तुम्हाला कोल्हाचं मर्डर माहिती आहे ना आवा। ना आवा। उमेश कोले माहिती आहे ना प्रत्येक गलीमध्ये तुम्हाला एक सापडेल हे जिहाद्यांची वळवळ वाड़ वाढेल वाड़ आता फक्त पाच वाजचे बोंबे वाजवतात मग तुमच्या घराच्या दरवाज्यावर येऊन भोंगे लावून जातील आणि तुम्ही काही करू शकणार नाही तुम्हाला ना तुमच्या वॉर्डामध्ये प्रभागामध्ये आय लव महादेवच्या अगर घर बॅनर लावायचे असतील तर सगळीकडून हिरवे साप जमा होतील आणि ह्या पे आय लव महादेव लगाना नाही हे सांगून तुम्हा लोकांना घरी पाठवतील मग तुम्हाला तुम्ही काहीच करू शकणार नाही मग कोणाकडे काहीच जाऊ शकणार नाही कारण का लोकशाहीमध्ये तर पाच वर्षामध्ये तुम्हाला एकदाच मतदान करायचं आहे तुम्हाला एकदाच आपल्या लोकप्रतिनिधी निवडायचं आहे एकदाच तुम्हाला आपला नगरसेवक निवडायचा आहे पाच वर्षापर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही अहो निवडणूक आहे ना लोकशाहीमध्ये निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जातं या प्रभागामध्ये काय विकास करणार हे सांगण्यासाठी ह्या निवडणुका असतात काय भाषण करून गेला तो ओवैसी सारखा हिरव्या साहब काय बोलून गेला धमक्या देऊन गेला हम भी दिखा देंगे हमारे अल्ला इधर कोई नाही है धमक्या देऊन तुम्हाला गेलेला आहे वातावरण निर्मिती के के तुम लोग तुमलो भी करो सोला तारीख अमरावती महापालिके के ऊपर एक मुसलमान समाज का ही महापौर वाला है असं तुम्ही लोकांना आवाहन करून तो गेलेला आहे धमक्या देऊन गेलेला आहे ह्याच्यावर तुम्ही काय करणार नाही तुमच्यामध्ये अंगात चिंगारी पेटणार नाही उद्या अगर हिरव्या सापांकडे या जिहादांकडे अगर तुम्ही आमच्या अमरावतीची सत्ता दिली तर तुम्हाला हिंदू म्हणून जगायला देतील काय लोक तुम्ही मोकळ्या पद्धतीने आपली सणासुदी सुधी साजरा करू शकाल दिवाळी होळी नवरात्र हे जेवढे आपले हिंदू सण आहेत त्या तुम्ही साजरा करू शकाल तो भडवा काय म्हणतो की लव जिहाद होतच नाही आता म्हणून त्याला बोललो ना तुला लव जिहाद दिसत नाही ना तुझी दाढी आणि नाडा खिचून तुला घराघरात घेऊन जातो दाखवतो लव हा भावशी विसरलाय विचार तुझ्या पूर्वजांना विचार तुझ्या अगोदरच्या अशाच ज्या आलेल्या मुघल बादशांना असेच वळवड करत होते असेच आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने बघत होते आमच्या माजी जाऊन हे स्वप्न बघितलं आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला याच महाराष्ट्रामध्ये गाडून दाखवला तुम्हाला तुम्हारा जिहादियों का बाप है हमारा छत्रपति शिवाजी महाराज है याद रखना ना तुझे औरंगजेला तुझे क्या टिप्पया दम तो तू किस खेत की मूली अरे वैसे तू का हमारों का नाम बोता बोलते हो क्या मेरे शेरवानी को कोई हाथ लगाया क्या अरे तेरा नाड़ा खींच के बताएगा रे तेरे को क्या शेरवानी का बात करें तू मेरे हिंदू राष्ट्र में है तू ये देवा भाऊ के महाराष्ट्र में है हम चाहेंगे ना तो तू वापिस हैदराबाद एक पतलुन में नहीं इतनी ताकत नाही हम लोग हमारे महा महाराष्ट्र में मे आम्हाला येऊन इथे धमक्या देणार विचार तुझ्या दाऊद इब्राहिम ला आम्ही घाबरलो नाही तू किस खीत की मुली आहे अरे बाबा तुझ्यासारखे असे छप्पन ठेवतो हो आम्ही किशात म्हणून इथे येऊन लव ही या सगळ्याची भाषा करायची नाही बिचारा आमच्या माता भगिनींना मी स्वतः असंख्य पीडित जाऊन घरी जाऊन आलेलो आहे जेव्हा आमच्या हिंदू बहिणीला लव जिहादच्या नावाने हे हिरवे साप हे जिहादी फसवतात पहिलं लग्न अगोदर स्वतःचं नाव अशीच सांगणार आणि लग्नाच्या नंतर झाला तो अब्दुल निघणार बडवा खरं नाव पण सांगू लागणं नाही करत आणि नुसतं मग नंतर नाव बदलणार नाही तिला धर्मांतर करायला जबरदस्ती करणार तिला जबरदस्ती हिजाब घालायला लावणार तिला सांगणार हे देवी देवता का फोटो तुम्हाला निकालो आज से तुमको हे सब नाही करणार तुमको वेग अल्ला कोही मानणार असं सांगून तिला तिचं आयुष्य खराब करणार ती बिचारी काय करणार किती कुटुंबाकडे घेऊन जाऊ हो त्याला नालायक बोलतो का काहीच नाही मला थोडं बोंडे साहेब त्याच्या सभेच्या टायमाला बोलवलं पाहिजे होत समोरासमोर होऊन जाऊन द्यायला पाहिजे होत एकदा त्याला दाखवलं असता लव जिहाद कशाला म्हणतात दोन आठवड्या अगोदर असतील त्याच्या काटायचे लोक माझे ऐकून मला माहिती आहे माझं प्रत्येक भाषण मस्जिदीमध्ये बसून ऐकतात मला माहिती आहे म्हणून ऐका नळा सोपारामध्ये असंच माझ्या एका हिंदू बहिणीला फसवलं नावाने तिचं आयुष्य खराब केलं आणि नुसतं आयुष्य खराब केलं नाही त्याच्यानंतर तिचा रेट कार्ड काढला आणि मग तिला इंटरनेटवर सगळं छापून आणलं असे नालायक आहे तिला असा आपला धर्म वाढवतात असा आपला आपले कॉम वाढवतात त्यांना ह्या गजवाय हिंदच्या अंतर्गत या आमच्या हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे आणि म्हणूनच हे लव जिहाद सारखे हे मनसुबे हे लोक रचतात आहो मी तर शंभर लोकां पीडित लोकांच्या घरी जाऊन आलेलो मी आई वडिलांचे ते डोळे पाहिले आहेत बिचारे हातबल असतात ते साहेब काल रात्री आमच्यावर असलेली आमची मुलगी आज त्या जिहाद्याबरोबर पळून गेली आणि आम्हाला ओळखत पण नाही हो कित्येक आमचे हिंदुत्वादी कार्यकर्ते बिचारा दिवस रात्र मेहनत करतात त्या मुलींना सोडून आणण्यासाठी मी स्वतः अनुभवलेला आहे आणि हा कार्टा सांगतो काहीच नाही आमच्या भूमीमध्ये येऊन सांगतो कुठेतरी आमच्या कुठेतरी कोणी किती मुलं जन्म घालावे याच्यावर आमच्यातलं कोण बोलला असेल त्याला बरंच बरं वाटलं तर ह्या लोकांना माहित नसतात ना किती असतात घरी आणि कोण कोणाचा हे माहीत नसतं त्या मुलांना टोकन नंबर देत असतील अब्बा नंबर एक अब दो माहीतच नसतात पंधरा पंधरा काढतात टायमाला मग आमच्यातलं कोण बोलले तुम्ही पण करा लगेच मिरच्या झोंबल्या आम्हाला कॉम्पिटिशन कसं हा अगर हे लोकांनी एवढे काढले हे लोकांनी एवढे जन्माला घातले तर मग मोदी साहेबांच्या योजनाचा फायदा कोण घेणार ते तर आम्हीच घेतो ना पंधरा पंधरा काढायचे वीस वीस काढायचे आणि मग सगळ्या मोदी साहेबांच्या शासकीय योजनांचा फायदा घ्यायचा कारण का कमवायला तर हे लोकांना जमत नाही चोरीशिवाय दुसरं काही करत नाही आणि मग अन्य वेळी अन्य वेळी मोदी साहेबांच्या प्रत्येक शासकीय योजना प्रत्येक शासकीय योजनाचा फायदा हे लोक घेतात आणि नेमका लोकसभा आली जेव्हा आम्ही त्यांना आठवण करून देतो जिस मोदी साहेब के वजे से तुम्हाला घर चल रहा है चलो उनको वोट दो लगेच हे लोकांना यांचं कुराण्यानी अल्ला आठवतो हो मग तेव्हा मोदी साहेब आठवत नाही तेव्हा मग फडणवीस साहेब आठवत नाहीत हे असे नाम खराम आहेत ज्या थाटात खात ताटात खातात त्याच्यामध्ये खाता, थुकण्याचे प्रकार हे लोकांचे त्याच्यामध्ये थुकण्याचे प्रकार म्हणून सांगतो तुम्हाला सांगतो तुम्ही जागृत राहिलं पाहिजे लक्षात घ्या का आम्ही हे सगळं आवाहन करतोय की हे तुमचं हिंदू राष्ट्र एक लक्षात घ्या इथे कुठला सर्व धर्म समभाव नाही इथे कुठली गंगा जमुना तेजीव नाही हे हिंदूंच राष्ट्र आहे इथे पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग सगळं नाम मोजलं जाणार एक लक्षात ठेवा आम्ही जे मंत्री या सरकारमध्ये बसलो आहे ना हे जे काय देवाभाऊचं सरकार आहे ते आम तुमच्यासारख्या हिंदू समाजाने विधानसभेला आम्हाला आशीर्वाद दिला म्हणूनच आम्ही आमदार आणि मंत्री होऊन या व्यासपीठावर आलेलो आहे तुमच्या सगळ्यांच्या कृपेमुळे आलेलो आहे या गोलटोपी दाढीवाल्यांमुळे नाही हे लोकाने आम्हाला मतदान पण केलं नाही हे फतवे गाड्यात बसलेले नुसते फतवे गाड्यात बसले आणि आता आम लोकांना शिकवतात आम लोकांना शिकव बोलतात वफच्या नावाने व अल्लाची जमीन आहे ओर यो लोक रे कुठून आले प्रॉपर्टी कार्डवर अल्लाचं नाव लिहायला कुठून आले ते सांग तरी मला कुठले तरी एक प्रॉपर्टी कार्ड दाखव बाबा जिधर लिखाय अल्ला की जमीन आहे आमच्या सगळ्या जमीन आहे आमच्या सगळ्या पूर्वजांनी आमच्या सगळ्या आई वडिलांनी दिलेल्या आमच्या जमिनी हे अचानक येणार आणि त्याच्यावर वक्त बोर्ड लावून जाणार आणि सांगणार हे आमची जमीन आणि हे लोकांना उद्या मधील मदार मस्जिदी बांधायची असतात स्वतः जमिनी घेणार नाही त्यांना तिथे मंदिराचीच जमीन दिसणार मंदिराची त्यांना तिथे महापालिकेचे रिझर्वेशन प्लॉटच दिसणार दुसरे दिसतच नाहीत त्यांना ते आपलेच प्लॉट पाहिजे असतात त्यांना म्हणून तुम्ही जागृत राहिलं पाहिजे बघा तुम्ही देशामध्ये एक कडवट हिंदुत्वादी म्हणून देशाचा पंतप्रधान निवडलं बघा त्यांनी वफच्या कायद्यामध्ये कसे बदल बदल करत आणलेले आहे आज या वफच्या कायद्यामध्ये जे काय बदल झालेत त्याच्यामुळे एक आपली हक्काची जमीन हे हिरवे साब घेऊ शकत नाही एवढी ताकद आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदू समाजाच्या मागे उभी केलेली आहे हे तुमच्या मतदानाची ताकद आहे तुमच्या पाठिंब्याची ताकद आहे तुम्ही लोकसभेमध्ये मोदी साहेबांच्या मागे उभे राहिलात बघा किती मोठ्या ताकदीने हे लोक उभे राहिलेले आहेत पण तुम्ही लोकसभेच्या काळात जिथे जिथे हे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे खासदार निवडून आले तेव्हाचे त्यांच्या मिरवणुका आठवा तुमच्या अमरावतीमध्ये पण निघालेले मिरवणुकी काय झालेला त्या मिरवणुकीमध्ये सर्तनचे दुधावाले नारे दिले गेले की नाही अल्ला अकबरवाले दिले गेले की नाही प्रत्येक आपल्या मंदिराच्या बाहेर जाऊन तिथे हिरवे झेंडे फडकवले गेले पाकिस्तान जिंदाबाद चे नारे दिले गेले आणि आपल्याला चितवलं गेलं देखो आमने हमारा खासदार सांसद के केला आहे अभी तुम कुछ भी नहीं कर सकते पाच साल केले ही भीती आणि हे आव्हान तुम्हाला हिंदू समाज म्हणून त्यांनी खासदारकीच्या वेळी याच अमरावती लोकसभेमध्ये दिलं होतं की नाही आठवत की नाही तुम्हाला कसे नाचून दाखवत होते सगळे ते दिवस आठवा आणि पंधरा तारखेला तुम्ही जागृत व्हा तुम्ही पंधरा तारखेला विचारपूर्वक अगर मतदान केलं नाही तर तसंच सोळा तारखेला तुम्हाला प्रत्येक या प्रभागामध्ये हिरवे गुलाल उडत असताना दिसतील आणि पाकिस्तान जिंदाबादवाले दिसतील चालतं चालेल काय तुम्हाला हा प्रश्न स्वतःला पहिला विचारा मोठा तो ओवैसी आम्हाला संविधानाची आठवण आम्हाला करून देत अरे लोकांना कुरानच्या पलीकडे यांना काय दिसत नाही म्हणून बोंडे साहेबांना आणि आमच्या पाटील साहेबांना कधीतरी बोललो हो त्याच्यावर एका व्यासपीठावर मी दाखवाड बंद करून दाखवतो त्याची दारा बोलतो काय संविधानची बडी ताकद हे आर्टिकल पार्टिकल वाचून दाखवतो आम्हाला स्वतः कुठेतरी बॅरिस्टर आहे असेल कुठला तो मुन्नाबाईवाला बॅरिस्टर हे थोडी कुठे शाळेत मिळत जातात ह मदरसामध्ये जाऊन काय काय थेरं चालतात की कि ते पोलिसांना विचारा त्या मदरसामध्ये शिक्षण होतं ते हत्यार ठेवले जातात अतिरेकी तयारी केले जातात कधीतरी विचारा मदरसामध्ये जाऊन कधीतरी मी देवा पत्र लिहिणार आहे एकदाच काय त्या सगळ्या मदर्सांची चेकिंग करा आणि सगळे काय ते हत्यार आता बाहेर काढा ही ती वेळ आलेली आहे त्याच्यातून काही शिक्षण दिलं जातच नाही कधी बरोबर आहे की नाही मग बोलतो आर्टिकल संविधानने हमको इतका ताकद के भारत की पंतप्रधान एक बुरखावाली बनेगी तुझ्या काय अब्बाचा पाकिस्तान वाटला की तुला इतर बुरखावाली बनेगी या हिंदू राष्ट्रामध्ये इथे जय वालेच पंतप्रधान होतील जय श्रीराम वालेच मुख्यमंत्री होतील आणि तुमच्या अमरावती महापालिकेवर आयलं महादेव वालाच महापौर बसणार हे इथे सांगून जातो बाकी कोणीही वळवळ केली ना तर पंधरा तारखेपर्यंतच आहे पंधराचा अर्थ आम्ही तुम्हाला पाच मिनिटामध्ये दाखवतो पंधरा तर खूप जास्त झालं तुम्ही आहेत की एवढे शे चणे एवढे तुम्हाला गुंडाळायला पंधरा तो खूप झालो पाच मिनिटामध्ये संपून द्या आणि म्हणून ह्या सगळी नाटकं आव्हान आम्हाला करायचं नाही संविधान तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानता किंवा कुराण मानता हे पहिले तुम्ही उत्तर द्या काय म्हणता कुराण समोर ठेवलं आणि संविधान समोर ठेवलं तर कुठलं पुस्तक तुम्ही हातात घ्याल त्याचं पहिलं उत्तर द्या आणि मग संविधान बद्दल भाषा करा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानाच्या माध्यमातून आम्हाला ताकद दिली आहे प्रत्येक भारतीयाला जे एक ताकद देऊन पाठिंबा देऊन आम्हाला जी काय ऊर्जा दिली आहे ना ते तुम्ही तुमच्या जवळपास पण नाही एक लक्षात घ्या काय लिहिलं आहे संविधान तू अगर आर्टिकल वाचून दाखवू शकतो तर जरा आर्टिकल फोर्टी फोर वाचून दाखव फोर्टी फोर फॉर्टी फोर काय आर्टिकल फोर्टी फोर आहे ज्याच्यामध्ये समान नागरिक कायदा लिहिलेला आहे सांग तुला अगर संविधान मानलं असेल तर देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे की नाही हे पण या ओवेसी कार्ट्याने आम्हाला सांगून जावं सांगून जावं आम्हाला आर्टिकल फोर्टी एट काय म्हणत ते गाव हत्या होता का म्हणे पशु आणि अन्न प्राण्यांची काळजी घ्या तिला ना त्याला सुरक्षा करा हे आमच्या आर्टिकल फोर्टी एट मध्ये थोबाड उघड झाला त्याच्याबद्दल कशाला तुझे हिरवे साप मग कबरा हे सगळे कत्तलखाने चालवतात कशाला आमच्या गाईकडे वाकड्या नजरेने बघतात या सगळ्या गोष्टी अगर बोलायच्या असतील ना खूप बोलू शकतो फक्त हिंदू समाज म्हणून तुम्हाला सगळ्या जणांना मी विनंती करणार आहे ही निवडणूक एक हिंदू म्हणून तुम्ही फार बारकाईने ह्या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे असतील दुसऱ्या पक्ष तुमच्या समोर पण ही ती आजचा भांडण्याची निवडणूक नाही या बांधव ही निवडणूक एका देशभक्त संघटनेच्या मागे उभं राहणारी ही निवडणूक आहे ही निवडणूक आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना ताकद देणारी ही निवडणूक आहे ही निवडणूक आदरण्य देवा भावना ताकद देणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून मतदान करत असताना इथे ना खानला चालवा ना बाणला चालवा ना चालवा इथे फक्त भगव्याची शानला चालवा म्हणजे आमच्या कमळला चालवा फक्त कमळला चालवा आम्ही तुम्हाला विश्वास देतो आमच्या राष्ट्रभक्तांची संघटना आहे तुमच्या मागे ताकदीने आम्ही उभे राहतो तुम्हाला जी ताकद पाहिजे तुम्ही बघा आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आमच्या अमित भाईंच्या नेतृत्वात तीनशे सत्तर आम्ही रद्द करून दाखवलं त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला राम मंदिर मध्ये जे दिसतंय जे लाखो आमच्या हिंदू समाजाचं स्वप्न होत ते आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण करून दाखवलं म्हणून मतदान करत असताना एक हिंदू म्हणून तुम्ही निर्धार करा बाकी सगळ्यांना बाकी सगळ्या पक्षांना आशीर्वाद द्यायचा असेल ना, ना। येथील नंतरच्या निवडणुका पण ह्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला अगर कोण मोहम्मद मोहम्मदवाला पंधरा तारखेला तिथे बसताना बघायचं नसेल तर फक्त कमळ चिन्हाच्या समोर तुम्ही बटन दाबा आम्ही तुम्हाला विश्वास देतो हिंदू म्हणून तुमच्याकडे कोणीही वाकड नजरे बघणार नाही हा शब्द तुम्हाला मी आज देऊन जातो इथे शब्द देऊन जातो तुम्ही फक्त समोर बटन दाबून आम्हाला तो अधिकार द्या मुख्यमंत्र्यांकडे ग्रह खाताय परत कोणी दंगली अगर भडकवलं ना तुम्हाला आठवत इथे पलीकडे दंगल्या दंगली भडकले आमचे बोर्डे साहेब तेव्हा होते त्या सांगण्यामध्ये किती मारलं होतं हिंदूंना तुम्हाला आठवत आठवत असेल खूप लोक ते दिवस आठवा परत यांच्यातला कोणतरी हा हिरवा साप अगर महापौरच्या खुर्चीवर बसला तर तुमचं आयुष्य किती मोठं अडचणीत जाईल तुम्ही तुमच्या स्वतःच्या प्रभागामध्ये तुम्ही सुरक्षित असाल का हा प्रश्न विचारून तुम्ही या निवडणुकीकडे पाहावं हे सांगण्यासाठी तुम्हाला मी इथे आलो आणि म्हणून या निमित्ताने तुम्हाला इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व हिंदू माता भगिनींना आणि माझ्या बांधवांना सांगेन ही अमरावती महापालिकेची ही प्रभाग पाच आणि सहाची जी निवडणूक आहे हे आमचे जे शिलेदार तुमच्या मागे इथे इथे बसलेले आहेत तेच्या समोर बटन दाबणं म्हणजे आदरणीय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करणं म्हणजे ह्यांना सगळ्यांना मतदान करण्यासारखं आहे ह्याना सगळ्यांना मतदान करणं म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान करणं म्हणून एकदा मनामध्ये मतदानाच्या दिवशी घरामुखी देवा देवासमोर जावा नतमस्तक व्हा आणि त्याला त्याच्या समोर शपथ खावा की मी माझ मतदान हे फक्त ना फक्त आय आयलो महादेवालाच देणार हे करून कमळला जाऊन मतदान करा करणार की नाही आय महादेव आलालाच बसवणार की नाही आय मोहम्मद मोहम्मदवाला पाहिजे तुम्हाला इथे नको ना ताई म्हणून तुम्हाला या निमित्ताने सांगेन ते हे निवडणूक इकडे तुम्ही ह्याच दृष्टिकोनातून पाहावं एवढंच यासाठी मी आलो होतो हे सगळेजण आम्ही पूर्ण भारतीय जनता पक्ष म्हणून आज एका ताकदीने तुमच्या समोर उभे आहोत देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे आहेत कोणी दुसरे तुमचे जे व्हिडिओ दाखवत असतील ते चायनीज मॉडेल आहेत ओरिजिनल भारतीय जनता पक्ष इथे आहे बाकी सगळे फक्त आमचे व्हिडिओ वापरणारे आहेत त्यांना विचारा अरे बाबा तेरको तो ला तेरा पाना तो ठीक देवेंद्र फडणवीस साहेब ने तू कि जर पाना चालणार आहे थोडा अन्नने पाना ढिला किया ना तेरा गाडी बी पण पड जाय पण उघड नका आमच्या नादी लागू आम्ही जेवढं नीट आहेत ना तोपर्यंत ठीक आहे एवढंच या निमित्ताने सांगतो परत एकदा कमळ ह्या चिन्हाचे आमचे सगळे उमेदवार म्हणजे प्रभाग क्रमांक पाच मध्ये सौ सुनीता लोणारे असतील सौ नीता राऊत असतील सौ माधुरी ठाकरे असतील श्री नंदू काळे असतील हे आमचे प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक सहा मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आमचे संजय नरवणे असतील आमचे सौ पूजा अग्रवाल असतील सौ कुसुम साहू असतील आणि राजेश पड्डा असतील या सगळ्या आमच्या हिंदुत्वादी शेलेदारांना तुमचा आशीर्वाद द्या यांच्या मागे उभे राहा एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि इथेच थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय जय श्रीराम एकदा जोरात होऊन दे के ला की उद्या पाच वाजता इमामला कळलं पाहिजे जय जय श्रीराम जय जय श्रीराम भारत माता की भारत माता की वंदे वंदय बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की बोला हरो हरो बोला हर धन्यवाद जय हिंद जय महाराज ए बी पी महासा उठा डोळे बघा नीट